शहर परिसरात विविध पक्ष संघटनांच्या वतीने शिवजयंतीला उत्साहात प्रारंभ करण्यात आला. ठिकठिकाणी शिवप्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. या निमित्ताने आगामी पाच दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शिवजयंतीच्या निमित्ताने हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने राजवाडा चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. उत्सवानिमित्त लाठीकाठी तलवारबाजी बरोबरच मर्दानी खेळांचे आयोजन करण्यात आले होते. मातोश्री महिला भाजी विक्रेता संघ यांच्या वतीने रिसाला रोड भाजी मंडई येथे शिवोत्सव दोन हजार पंचवीसला प्रारंभ करण्यात आला. संभाजी भिडे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून याची सुरुवात करण्यात आली. यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, भाजप महिला मोर्चा प्रदेश महामंत्री स्वाती शिंदे, गजानन मोरे, निखिल सावंत, प्रसाद रिसवडे, प्रदीप निकम, राहुल माने, कल्पना जाधव, सुनीत भोसले, मंजुळा कुंभार, शोभा शिंदे, वैशाली विराजदार, राणी चौधरी, द्राक्षायणी वे बेंबी, विष्णू शिंदे, अनिल बंडगर, ज शाहीर दगडू जंगम उपस्थित होते. येथील शिवसेना सांगली शहरच्या वतीने कॉलेज कॉर्नर येथे शिवजयंतीला उत्साहात प्रारंभ झाला. शहर प्रमुख अनिल शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवोत्सव साजरा करण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक दोन मे रोजी सायंकाळी सहा वाजता हलगी कैताळ वादनाच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. प्रसाद रिसवडे, ओमकार देशपांडे, गजानन खरात, प्रथमेश शेटे, योगेश कुलकर्णी, उत्तम म्हारगुडे, राहुल हातगिने, अतुल पाटील उपस्थित होते. स्टेशन चौकातही मंडळाकडून शिवप्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. राजवाडा चौकात हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने शिवप्रतिमेची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. कुपवाड येथील रक्षक ग्रुपतर्फे लाठीकाठी तलवारबाजी याबरोबरच मर्दानी खेळांचे आयोजन करण्यात आले होते. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे, माजी आमदार दिनकर पाटील, पंडितराव बोराडे, पृथ्वीराज पवार, संजय जाधव, राजू जाधव, प्रकाश बिर्जे, गजानन मोरे उपस्थित होते. सूत्रसंचालन विजय कडणे यांनी केले. मिरजेत विविध कार्यक्रम. मिरज शहरासह ग्रामीण भागांमध्ये मंगळवारी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सायंकाळी मिरवणूक काढण्यात आली. शिवजयंतीमुळे मिरज शहर शिवमय बनले होते. येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ सकाळी एकशे आठ महिलांच्या उपस्थितीमध्ये सोहळा पार पडला. मंडळाचे अध्यक्ष सुधीर अवसरे यांनी संयोजन केले. शहरातील मुख्य चौक आणि मंडळांनी शिवजयंतीनिमित्त भगवे ध्वज, भगव्या पताका लावल्या होत्या. संघटित हिंदू संघटनेच्या वतीने महाराणा प्रताप चौकात, हिंदू एकताच्या वतीने हिंदमाता चौकात, रेल्वे प्रवासी सेनेच्या वतीने मिरज रेल्वे स्थानकासमोरील आवारात, शिवकल्याण समितीच्या वतीने ब्राह्मणपुरी परिसरात, शिवाजी चौकात शिवतीर्थ शिवतीर्थ समितीच्या वतीने भव्य प्रमाणात शिवजयंती साजरी करण्यात आली. किल्ला भाग, शिवनेरी चौक, स्फूर्ती चौक, मालगाव वेस, दिंडी वेस, पाटील हौद, शनिवार पेठ, बुधवार पेठ, गाडवे चौक, शास्त्री चौक, गांधी चौक, कर्मवीर भाऊराव चौक, जवाहर चौक येथेही शिवजयंती साजरी करण्यात आली.
ब्राह्मणपुरी परिसरात शिवकल्याण मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात पस्तीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने हिंदमाता चौकात मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली. आमदार सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भगवान परशुराम व शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार खाडे यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू एकता यांच्या वतीनं गेली पंचेचाळीस वर्ष अक्षय तृतीयेच्या आदल्या दिवशी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी केली जाते. मी सर्वप्रथम माजी आमदार हिंदुत्ववादी नेते माननीय नितीन राजे शिंदे, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती स्वातीताई शिंदे यांना तमाम हिंदू बांधवांच्या वतीनं धन्यवाद देईन की सलग पंचेचाळीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण थाटामाटामध्ये दिमाखात साजरी करताय, त्याबद्दल मनापासून आभार, अभिनंदन. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सर्वांचे आदर्श आहेत. आपल्या सर्वांच्यासाठी त्यांनी संपूर्ण आयुष्य वेचलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं नसतं तर आज या हिंदुस्थानाची अवस्था काय झाली असती याची कल्पना सुद्धा करू वाटत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व हिंदूंना एकत्रित करून औरंगजेबाच्या आणि अफजल खानाच्या छाताडावरती थया थया नाचण्याचं काम त्या काळात केलं नसतं तर आज या औरंग्यांच्या पिलावळीने जगणं मुश्किल करून टाकलं असतं. मासाहेबा जिजाऊ यांनी जे स्वप्न छत्रपती शिवाजी महाराज गर्भात असतानाच पाहिलं, त्यांच्यावरती जे संस्कार केले त्या संस्कारामुळेच एक लढवय्या युगपुरुष या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये जन्माला आला.
मला तर असं वाटतं देवांपेक्षा छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कमी नाहीत आणि म्हणून गावागावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं तयार झाली पाहिजेत. आज जी महाआरती इथं राजवाडा चौकामध्ये झाली आहे, अशा महाआरत्या रोज गावागावात शिवमंदिरामध्ये झाल्या पाहिजेत. अशा पद्धतीची भूमिका प्रत्येक गावामध्ये घेतली गेली पाहिजे. माननीय नितीन राजेंनी जी भूमिका मांडली की अखंड भारतामध्ये ज्या काही पिलावळी हिंदू धर्मावरती आक्रमण करतायत, धर्मांतरण करतायत, हिंदूंना टार्गेट करून मारलं जात आहे. परवा जी घटना काश्मीरमध्ये घडली ही माणुसकीला काळिंबा फासणारी घटना आहे. कोण आहेत ही लोक? हे जे पुरोगामी दहशतवादाला धर्म नसतो अशी जी भूमिका मांडतायत त्यांना आज कळालं असेल की दहशतवादाला एक हजार टक्के धर्मवाद असतोच. कारण ज्या चार अतिरेक्यांनी हा हल्ला केला त्यातले दोन काश्मीरी आहेत आणि दोन पाकिस्तानी आहेत. ज्या पंधरा लोकांनी यांना रस्ते दाखवले, यांना राहण्यासाठी जागा दिल्या, यांना शस्त्रास्त्र पुरवली, ही सुद्धा भारतातलीच पिलावळ आहे. आणि त्यांची नावं त्या पुरोगाम्यांनी वाचून काढल्यानंतर त्यांना समजेल की दहशतवादाला सुद्धा धर्म असतो आणि तो जिहादीच असतो, हे सिद्ध झालेलं आहे. आज आपलं रक्त सांडलंय, खून का बदला खून से लेंगे.
या उत्सवाच्या शुभारंभाच्या निमित्तानं सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. या शिवोत्सवाचा शुभारंभ करण्यासाठी आलेले एक कट्टर हिंदुत्ववादी जत मतदारसंघातील भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर शिवभक्त, राष्ट्रभक्त, देशभक्त बांधवानो, भगिनीनो, मातानो, पारंपरिक पद्धतीनं लोकमान्य टिळकांनी सुरू केलेली शिवजयंती म्हणजे अक्षय तृतीयेच्या आदली दिवशी एकोणीसशे ऐंशी पासून हिंदू एकता आंदोलन पाच दिवसात हा उत्सव साजरा करते आणि ती परंपरा आज अखेर अखंडित चालू ठेवलेली आहे. हिंदू एकताची स्थापना होत असताना वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे एक होऊ, अशी घोषणा देऊन हिंदू एकताचे संस्थापक अध्यक्ष बापूराव साठे आणि आमचे गुरुवर्य नारायणरावजी कदम यांनी या संघटनेची स्थापना केली. राष्ट्रहितासाठी समान नागरिक कायदा झाला पाहिजे, अयोध्येमध्ये राम मंदिर उभारलं पाहिजे, तीनशे सत्तरावं कलम रद्द झालं पाहिजे. इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजे कब्रिस्तान, गर्व से कहो हम हिंदू है, अशी आक्रमक घोषणा देणारी संघटना हिंदू एकता. आज आपल्या सर्वांच्या तपश्चर्येनं, कष्टानं या ठिकाणी आणि हिंदू एकताचे अनेक, शिवसेनेचे अनेक जुने नेते उपस्थित आहेत की त्यांनी हिंदू एकताची स्थापना केली. त्यांच्या डोळ्यासमोर या देशाचे हिंदुत्ववादी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी अयोध्येमध्ये श्री प्रभू रामचंद्रांचं मंदिर उभा केलं, काश्मीरचं तीनशे सतरावा कलम रद्द केलं. आता आमदार साहेब, पुढच्या आपल्या मागण्या, हिंदू बटेंगे ते हिंदू कटेंगे, हिंदू एक है तो हिंदू सेफ है. आणि त्याचबरोबर घुसखोर मुक्त महाराष्ट्र, गड जिहाद, संपूर्ण महाराष्ट्रातले किल्ले इस्लामिक अतिक्रमण मुक्त करणार, लोकसंख्या नियंत्रण कायदा मुस्लिम.